श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीला जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यात या सात घटना घडणारच आहेत. या सात भविष्यवाण्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ज्या तूळ राशीच्या जीवनात घडणार आहेत. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात या सात गोष्टी ह्या घडणार आहेत आणि कोणत्या सात गोष्टी या घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशी स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, अतिशय मेहनती आणि इतरांना मदत करणारी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशी व्यक्ती ह्या अतिशय मेहनती असतात, पराक्रमी असतात आणि आपले दुःख बाजूला ठेवून आपले जे आपले ज्या अडचणी आहेत त्या अडचणी बाजूला ठेवून त्या इतरांच्या मदतीला धावून जाणारी रास म्हणजे तूळ रास होय. अशाच तूळ राशी व्यक्तींच्या जीवनात जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यात काय घडणार आहे, काय सात गोष्टी या घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की येणारे जे तीन महिने आहेत ते तीन महिने महापरिवर्तनाचे महिने असे म्हणतात. येणारे जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यांना महापरिवर्तनाचे महिने असे का म्हणतात? तर मित्रांनो, या तीन महिन्यात जे मोठे ग्रह आहेत शुक्र, शनी, गुरु आणि राहू हे जे ग्रह आहेत ते ग्रह परिवर्तन करणार आहेत आणि हे महापरिवर्तन ज्या वेळेस करतील त्याचा अनेक ग्रह राशींवर त्याचा परिणाम होणार आहे आणि तूळ राशीवर त्याचा परिणाम होणार आहे. आणि काय परिणाम होणार आहे या महापरिवर्तनाच्या काळात कोणत्या अशा घटना घडणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की आरोग्याच्या बाबतीत पहिल्यांदा बघूया भविष्यवाणी ती म्हणजे आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो बघा की आरोग्याच्या बाबतीत तूळ राशी व्यक्तींना जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात थोडीशी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी काळजी घेण्यासारखा असणार आहे. तुम्हाला पोटाचा विकार जाणवणार आहे, तसेच डोकेदुखीचा त्रास जाणणार जाणवणार आहे. मित्रांनो, पोटाच्या विकारामध्ये तुम्हाला अपचनाचा त्रास जाणवणार आहे, गॅसेसचा त्रास जाणवणार आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला प्रवासादरम्यान किंवा घरी तुम्हाला खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला अपचन करणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. ज्या आप तुमच्या अपायकारक शरीराला असतील त्या गोष्टी तुम्हाला सेवन करायचे नाही. फास्ट फूड जे असेल किंवा चायनीज आयटम जे असतील ते तुम्हाला खायचे नाही. हेल्दी फूड तुम्हाला खायचं आहे. मित्रांनो, येणाऱ्या दोन महिने असतील किंवा येणारे जे दोन महिने अडीच महिने असतील त्या काळात तुम्हाला पोटाच्या आजाराकडे लक्ष द्यायचं आहे. अपचनाचा त्रास होणार नाही, गॅसेस होणार नाही किंवा मित्रांनो की कुठल्याही प्रकारचा तुम्ही प्रवासाला जाणार असाल, प्रवासादरम्यान तुम्हाला चांगलं हेल्दी फूड खायचं आहे. मित्रांनो, आरोग्याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे बघा की डोकेदुखीचा सुद्धा तुम्हाला त्रास येणाऱ्या दोन महिन्यात जाणवणार आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन महिन्यात आपल्या पोटाच्या आणि डोक्याच्या आरोग्याकडे लक्ष तुम्ही दिलं पाहिजे. मित्रांनो, शनिग्रह हे परिवर्तन करणार आहेत, राहुग्रह परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याच्या काय आरोग्याकडे लक्ष ठेवा, पोटाच्या विकाराकडे लक्ष ठेवा, डोक्याच्या विकाराकडे लक्ष ठेवा आणि तुम्हाला हेल्दी फूड जे तुम्हाला आरोग्य आरोग्याला चांगलं असेल तेच तुम्हाला सेवन करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही व्यायामाकडे लक्ष द्या आणि योगाकडे लक्ष द्या. व्यायाम, शारीरिक व्यायाम आणि योगा जर केल्यामुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे चांगलं राहत असतं. त्यामुळे रोज सकाळी उठून व्यायाम नक्की करा, योगा नक्की करा आणि आपल्या आरोग्याची काळजी येणाऱ्या दोन महिन्यात तुम्ही घेतली पाहिजे. त्यानंतर बघूया दुसरी भविष्यवाणी म्हणजे मित्रांनो की भाग्य. मित्रांनो, गेल्या काळात तुम्ही अनेक संघर्ष केले असतील, अनेक ठिकाणी तुम्हाला अडचणी आल्या असतील. कुठलेही काम तुम्ही करत असाल तर त्यात तुम्हाला अडचणी येत असतील, अनेक अडथळे तुम्ही पार केले असतील किंवा अडथळे पार करत असाल, परंतु वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. ग्रह महापरिवर्तनामुळे शनिग्रह बदल परिवर्तन करत आहे, गुरुग्रह परिवर्तन करत आहेत, राहू ग्रह परिवर्तन करत आहेत, त्यामुळे महापरिवर्तन होणार आहे आणि वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा, जागा घ्या, कुठल्याही प्रकारची तुम्ही गुंतवणूक करत असाल किंवा केलेली असेल त्यात तुम्हाला फायदा होणार आहे, तुमचे भाग्य येणाऱ्या काळात बदलणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही अनेक ठिकाणी गुंतवणूक करू शकता, तुम्ही व्यवसायात गुंतवणूक करू शकता, तुम्ही एखाद्या भागीदारी व्यवसायात तुम्ही गुंतवणूक करू शकता, त्याचबरोबर तुम्ही जमीन घेऊ शकता, जागा घेऊ शकता, घर घेऊ शकता. येणाऱ्या काळात तुम्ही अनेक ठिकाणी गुंतवणूक करा, तुम्हाला तो काळ अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो, फक्त शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना, कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना तज्ज्ञांचा सल्ला मात्र तुम्ही घेतला पाहिजे किंवा कुटुंबातील ज्येष्ठ जे व्यक्ती असतात त्यांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. पैशाच्या आमिषाने कुठेही ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू नका. कुठेही गुंतवणूक करत असताना अभ्यास करूनच ती गुंतवणूक केलेली चांगली. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तेजस्वी असा काळ तुमच्यासाठी असणार आहे. तुमचे भाग्य चमकणार आहे आणि येणारा काळ तुम्ही चांगला नफा मिळवणार आहात. म्हणजेच काय मित्रांनो, तुमच्या घरी चांगली चांगले कौटुंबिक कार्यक्रम होणार आहेत, पूजा अर्चा होणार आहेत, म्हणजे काय भाग्यकारक अशा घटना तुमच्या येणाऱ्या काळात ह्या घडणार आहेत. त्यानंतर बघूया मित्रांनो की तिसरी भविष्यवाणी म्हणजे प्रेमसंबंध. मित्रांनो, वीस जून नंतरचा काळ हा तुम्हाला प्रेम संबंधाच्या बाबतीत अतिशय सावधानगिरी बाळगण्याचा काम आहे. येणारा येणारा काळ हा तुमच्यासाठी तुमच्या प्रेमसंबंधात थोडासा बिघाड होऊ शकतो, तुमचे भांडण होऊ शकतात किंवा कुठल्याही एखाद्या छोट्याशा गोष्टीवरनं तुमच्यामध्ये वाद होऊ शकतात. त्यामुळे बोलताना वागताना थोडीशी काळजी घ्या, आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवा. कुठल्याही प्रकारची एखादी गोष्ट असेल तर ती आपल्या जोडीदाराला नक्की सांगा. त्या जोडीदारापासून ती वस्तू किंवा ती गोष्ट तुम्ही लपून ठेवू नका. जे असेल ते तुम्ही डायरेक्ट डोळा तोंडावर बोला. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाद ट टाळत असतो आणि वाद होत नसतो. म्हणून येणारा काळ तुमच्या प्रेमसंबंधाविषयी असेल किंवा तुमच्या जोडीदाराविषयी असेल त्याची काळजी घ्या आणि तुमचे वाद होणार नाही, टोकाचे वाद होणार नाही याची काळजी तुम्हाला येणाऱ्या ज्या दोन महिने आहेत त्या दोन महिन्यात तुम्ही घेतली पाहिजे. वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी राहू परि राहू परिवर्तन झाल्यानंतरचा काळ हा तुमच्यासाठी थोडासा अडचणीचा असणार आहे. त्यामुळे प्रेमसंबंधात थोडीशी काळजी घ्या. त्यानंतरची चौथी भविष्यवाणी आहे कर्ज. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. कर्जाच्या बाबतीत जर म्हणायला झालं की तुम्ही एखाद्याला कर्ज दिलं असेल तर ते कर्ज तुमचं येणाऱ्या काळात वसूल होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला कर्जाच्या बाबतीत अनेक अडचणी आल्या असतील. तुम्ही जर तुमच्यावर कोणाचं कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा तुम्ही हळूहळू करून फेडणार आहात. तुम्हाला कर्जाच्या बाबतीत ज्या अडचणी आल्या होत्या त्या अडचणी तुमच्या येणाऱ्या वीस जून नंतरच्या काळात दूर होणार आहेत आणि जून जुलै ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला जाणार आहे. तुमचे कर्ज पण तुम्ही फेडणार आहात. तुम्हाला जर एखादे कर्ज कोणाकडनं पैसे येणे असतील तर ते पैसेसुद्धा येणाऱ्या काळात वसूल होणार आहे. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघूया की पाचवी भविष्यवाणी म्हणजे प्रवास. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी वीस जून नंतरचा काळ ज्या सगळे ग्रह परिवर्तन करतील, महापरिवर्तनाचा काळ हा तुमच्यासाठी प्रवास प्रवासादरम्यान तुम्हाला अत्यंत चांगला असणार आहे. तुमचे अनेक प्रवास घडणार आहेत, धार्मिक कार्यासाठी प्रवास घडणार आहेत, त्याचबरोबर व्यावसायिक कामासाठी तुमचे प्रवास घडणार आहेत, नोकरीनिमित्त तुमचे प्रवास घडणार आहेत आणि अनेक कारणासाठी तुम्ही प्रवास करणार आहात. परंतु प्रवास करत असताना आपल्या पोटाच्या आजाराकडे लक्ष द्यावा, गॅसेस होणार नाही किंवा अपचनाचा त्रास तुम्हाला प्रवासादरम्यान होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी ज्या प्रवासादरम्यान तुम्हाला पाळायच्या आहेत त्या म्हणजे तुम्ही प्रवासादरम्यान थोडी सावधानगिरी बाळगा, खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्या आणि थोडीशी काळजी तुम्ही प्रवासादरम्यान घेतली पाहिजे. म्हणजेच काय मित्रांनो की वीस जून नंतरचा काळ हा तुमचा प्रवासात जाणार आहे, अनेक प्रवास तुमचे घडणार आहेत. व्यवसायाच्या निमित्त असेल, नोकरीच्या निमित्त असेल, कामाच्या निमित्त असेल, धार्मिक कामासाठी करणार असाल, मी मुलांच्यासाठी करावं लागणार असेल, परंतु तुमच्या येणाऱ्या काळात खूप प्रवास हे होणार आहेत. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी सहावी जी भविष्यवाणी आहे ती नोकरदार वर्गासाठी आहे. वीस जून नंतरचा काळ हा नोकरदार वर्गासाठी अतिशय परिवर्तनाचा काळ असणार आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये तुम्हाला अनेक अडचणी आल्या असतील, अनेक अडथळे आले असतील, परंतु वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. वरिष्ठ तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी देणार आहेत आणि ते जबाबदारीसुद्धा तुम्ही पालन करणार आहात. त्यात तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे वरिष्ठांनी दिलेल्या जबाबदारी तुम्ही परिपूर्ण करणार आहात. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचे जे सहकारी असतील त्यांचे सहकार्य येणाऱ्या काळात तुम्हाला मिळणार आहे. जे तुम्हाला सहकार्य मिळत नव्हतं ते सहकार्य आता मिळण्यास सुरुवात होणार आहे. तुम्ही एकोपाने एखादे काम करणार आहात. वरिष्ठ आणि कनिष्ठ मिळून तुम्ही एखादी चांगला प्रोजेक्ट हँडल करणार आहात. त्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत. मित्रांनो, वरिष्ठांचे लक्ष हे तुमच्याकडे असणार आहे आणि तुमच्या नोकरीमध्ये पगारवाढसुद्धा होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना नोकरीमध्ये बढती बदली हवी असेल किंवा त्यांना बढती मिळण्याची शक्य त्यांना बढती मिळू शकते, त्यांची बदली होऊ शकते. येणारा काळ हा नोकरदार वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, नोकरदार वर्गाला एक थोडासा सल्ला म्हणजे तुमच्या जिभेवर तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जिभेवर काळजी घ्यायची याचा अर्थ काय की बोलायला तुम्हाला थोडीशी जबाबदारीपूर्वक बोलायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या गोष्टीमध्ये बोलताना थोडीशी सावधानगिरी बाळगूनच तुम्ही बोला. तुमचा एखादा शब्द लोकांना लागू शकतो, त्यामुळे आपल्या जिभेवर जिभेवर नियंत्रण ठेवा. शब्द हे युद्धाचे काम करत असतात, त्यामुळे जिभेवर नियंत्रण नक्की ठेवा. नोकरदार वर्गासाठी वीस जून नंतरचा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. थोडेसे अडथळे तुम्हाला आले असतील ते अडथळे तुम्ही पार पाडणार आहात आणि तुमच्या नोकरा नोकरदार नोकरीतील जे जीवन आहे ते अतिशय चांगलं असणार आहे. त्यानंतरची सातवी भविष्यवाणी म्हणजे व्यावसायिक लोकांसाठी. व्यावसायिक लोकांसाठी तुम्हाला चांगले मार्गदर्शन येणाऱ्या काळात मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला भांडवलाचा पुरवठा येणाऱ्या काळात होणार आहे. तुम्हाला भांडवल जर कमी पडत असेल, पैशाची आवश्यकता असेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमचं जर कर्जाचं काम चालू असेल ते कर्जाचं कामसुद्धा तुमचं होणार आहे. काही अडथळे कर्जाच्या कामात असतील ते अडथळे दूर होऊन तुमचं कर्जाचं काम हे येणाऱ्या काळात होणार आहे. मित्रांनो, की बघा, व्यावसायिक दृष्टीने ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना व्यवसाय हा सुरू करणारा येणारा काळ हा तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. वीस जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की या सात भविष्यवाण्या आता आपण ऐक ऐकल्यात, या सात घटना ह्या घडणारच आहेत तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत, नोकरदार वर्गासाठी, प्रत्येक आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आत्ता सांगितलं. त्याचप्रमाणे ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकतात. जे बेरोजगार युवक युवती असतील त्यांना येणाऱ्या काळात नोकरी मिळण्याची शक्यता आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की ज्या विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणाच्या अडचणी येत होत्या त्या अडचणी त्यांच्या दूर होऊन त्यांना उच्च शिक्षणाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तुम्हाला जर विदेशात शिक्षणासाठी जायचं असेल परंतु काही अडचणी तुम्हाला येत असतील त्या अडचणी तुमच्या दूर होऊन तुम्हाला विदेशात शिक्षणाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकतात. लग्नात ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी ह्या दूर होऊन तुमची लग्न जमवण्याचा जमण्याचा काळ हा ते चांगला असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की येणाऱ्या काळात हा महिला वर्गासाठी सुद्धा अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही नवीन दागिन्यांची नवीन वस्तूची खरेदी करू शकता. तुम्हाला विश्रांतीची गरज असेल तर तुम्ही विश्रांती करा. परंतु मित्रांनो ज्या महिलांना बी पी शुगरचा त्रास असेल त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतलेला बरा. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.